राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर्स लिमिटेड व कृषी विभाग महाराष्ट्र शासन कृषी सहाय्यक संघटना अंतर्गत खरीप हंगाम 2021-22 करिता राज्यस्तरीय बीज प्रक्रिया स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांनी भाग घेतला होता. यातच अमरावती जिल्ह्यामध्ये CHANDUR RAILWAY तालुक्यातील निमगव्हाण येथील शेतकरी बंडू आंबटकर यांनी सहभाग घेतला होता. शाश्वत ग्रामविकासाचा शाश्वत शेतीची जोड असणारा बीज प्रक्रिया संदर्भामध्ये व्हिडिओ तयार करून या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. आंबटकर यांच्या व्हिडिओला जिल्ह्यातून सर्वात जास्त पसंती मिळाल्यामुळे या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये अमरावती जिल्ह्यातून प्रथम क्रमांक प्राप्त झाला. या स्पर्धेचे पारितोषिक समारंभ 28 मार्चला CHANDUR RAILWAY येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालय सभागृह येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला राजेंद्र बांबल, तालुका कृषी अधिकारी CHANDUR RAILWAY, किल्लेकर, मंडळ कृषी अधिकारी CHANDUR RAILWAY, संजय पाटील, कृषी पर्यवेक्षक, विनोद बोबडे, कृषी पर्यवेक्षक, राहुल चौधरी, कृषी सहाय्यक जावरा, RCFचे महेश पाटील, अमरावती विभागीय प्रमुख विनोद दिघाडे, मार्केटिंग मॅनेजर विशाल कोकाटे, आकाश इंगळे, निमगव्हाण येथील सरपंचा प्रतिभा कुंभलकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या पारितोषिक सोहळ्याला तालुक्यातील शेतकरी व कृषी सहाय्यक आणि कर्मचारी हजर होते. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.